नमस्कार. आज आपण एका अशा बैलजोडीबद्दल बोलणार आहोत ना, जिथे एक बैल फक्त मक्याच्या पिठावर धावून मैदानं जिंकतोय.
हो, हे खरंच आहे.
मी बोलतेय सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यातलं गाव सलगर, तिथले किसन हक्के अण्णा आणि उत्तमदादा हक्के यांच्या मालकीची ही जोडी नकऱ्या आणि आभूषा.
अगदी. आणि पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः शर्यती असतात ना, म्हणजे ज्याला राऊंड क्षेत्र म्हणतात, तेथे तर हे नाव खूप मोठं आहे.
ओळखत नाही असा माणूस सापडणंच कठीण आहे तिथे.
बरोबर. आणि आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून फक्त बैलांची गोष्ट नाहीये, तर हक्के कुटुंबाचा तीन पिढ्यांचा प्रवास उलगडतो. आजोबांपासून सुरू झालेला हा नाद वडिलांकडून आता उत्तमदादांपर्यंत आलाय.
म्हणजे ही फक्त दोन बैलांची नाही, तर एका कुटुंबाच्या परंपरेची, त्यांच्या वेडाची कहाणी आहे.
अगदी. परंपरेची आणि निष्ठेची म्हणता येईल. आणि म्हणजे त्यांची कहाणी, त्यांची खासियत आणि हक्के कुटुंबांनी किती गरिबी तीन पिढ्या हा नाद जपलाय यावर जरा बोलूया.
अगदी. ही फक्त बैलांची गोष्ट नाहीये खरं तर. किसन हक्के आणि उत्तम हक्के, वडील आणि मुलगा.
ही तिसरी पिढी त्यांची, बरोबर?
हो, तिसरी पिढी हा वारसा चालवतीये आणि नकऱ्या आभूषा जोडीनं नुसत्या शर्यती नाही जिंकल्या.
तर सलगर गावाचं नाव मोठं केलंय महाराष्ट्र आणि कर्नाटकात सुद्धा.
बरोबर, खूप मोठं नाव केलंय त्यांनी. आणि म्हणूनच आज आपल्याला या नखऱ्या आणि आभूषाची पूर्ण कहाणी समजून घ्यायची आहे. त्यांची जडणघडण कशी झाली, काय वैशिष्ट्ये आहेत त्यांची, आणि हो, तो जो मुद्दा आहे ना, नखऱ्या बिनभरड्याचा बैल म्हणून का ओळखला जातो, हे पण जाणून घ्यायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुटुंबावर एवढी आर्थिक संकटं असतानाही त्यांनी हा छंद कसा जपलाय हेही समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात करूया या बैलांच्या ओळखीपासून. म्हणजे नकऱ्या, त्याला काळ पण म्हणतात ना?
हो, काळ. तो त्यांच्या घरच्याच गायीचा आहे.
आणि वय किती म्हणाले?
13-14 वर्ष.
ते वय असून सुद्धा त्याचा पळण्याचा जोर कमी नाही झाला अजिबात.
कमाल आहे.
आणि त्याची सुरुवात झाली आदतमध्ये, म्हणजे जिथे लहान बैलांना सराव देतात ना शर्यतीचा, तिथेच तो एकदम सुरुवातीपासूनच चमकला, चांगला पळाला.
हां.
पांडेगाव कॅनल पट्ट्यावर एक मैदान झालं होतं, तिथे त्यानं स्वतःला सिद्ध केलं.
आणि दुसरा?
आभूषा.
आभूषाची गोष्ट तर अजूनच भारी. तो पण घरचाच, पण त्याला 2 वेळा विकला होता त्यांनी.
काय सांगताय? विकला होता?
हो.
पण सुरुवातीला लहान असताना त्याला विकायला काढलं होतं.
अच्छा.
पण तेव्हा कोणी फारशी किंमत दिली नाही.
पण परत आणला. आता का आणला, कशामुळे, कदाचित त्याच्यातला गुण दिसला असेल.
मग त्यांनी विचार केला, आपणच ठेवूया. आणि नंतर ह्याच आभूषणानं नाव कमावलं. हेच त्यांच्या त्या परंपरेशी असलेल्या घट्ट नात्याचं प्रतीक आहे, नाही का?
अगदी.
मग या जोडीनं महाराष्ट्र काय, कर्नाटकात पण मैदानं गाजवली.
डांबरी सडक असो किंवा माळरान, दोन्हीकडे.
हो, दोन्हीकडे. वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॅकवर त्यांची कामगिरी चांगली राहिली आहे.
पण मला अजून तो नकऱ्याचा खाण्याचा मुद्दा डोक्यात आहे. बिनभरड्याचा बैल म्हणजे नेमकं काय? त्याला महागडा खुराक वगैरे काही नाही.
हाच तर कळीचा मुद्दा आहे. बिनभरड्याचा म्हणजे त्याला शर्यतीच्या बैलांना देतात तसा भारी खुराक नसतो.
म्हणजे ते सातू, शेंगदाणा पेंड, आणखी डाळी वगैरे.
ते काही नाही.
काही नाही. नकऱ्या फक्त मक्याचं पीठ खातो. ते पण किती, दिवसाला फक्त 1 ते 1.5 किलो.
काय सांगताय, फक्त 1.5 किलो मक्याचं पीठ आणि त्यावर तो एवढं धावतो?
हो, हेच तर त्याचं आणि हक्के कुटुंबाचं वेगळंपण आहे. एरवी शर्यतीच्या बैलांना भरपूर ऊर्जा लागावी म्हणून कसा पौष्टिक खुराक देतात. मक्याचं पीठ तुलनेने कमी ऊर्जा देतं असं मानतात.
दूध वगैरे?
दूध देतात, पण ते पण गरजेनुसार आणि कसं उपलब्ध होईल त्यावर अवलंबून. मुख्य म्हणजे तो महागडा खुराक नाही.
हे ऐकून खरंच आश्चर्य वाटतंय. म्हणजे खूप पैसा खर्च न करता सुद्धा यश मिळू शकतं असं नकरा दाखवून देतोय. पण मग बाकीचे जे महागड्या खुराक देतात ते चुकीचे आहेत असं म्हणायचं का?
नाही, तसं थेट नाही म्हणता येणार. प्रत्येक बैलाची शरीरप्रकृती वेगळी, जात वेगळी, क्षमता वेगळी असते, नाही का?
बरोबर.
काही जण मानतात की बैलाची मूळ जात आणि नैसर्गिक ताकद जास्त महत्वाची. महागडा खुराक नक्कीच फरक पाडतो, पण नकरेच्या बाबतीत त्याची नैसर्गिक क्षमता आणि कमी खाद्यावर पळण्याची सवय हे घटक महत्वाचे ठरले आहेत.
आणि कदाचित त्यांची आर्थिक परिस्थिती पण कारणीभूत असेल यामागे.
असू शकतं, अगदी, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती खरंच खूप म्हणजे खूपच नाजूक आहे.
तेच तर, एवढ्या अडचणींमध्ये हा महागडा छंद कसा काय सांभाळतात ते? एका बाजूला मैदानात टाळ्यांचा आवाज आणि दुसरीकडे खर्चाचं टेन्शन, काय अवस्था होत असेल?
हेच तर विशेष आहे त्यांचं. ते स्वतः सांगतात की आम्ही हा नाद पैशासाठी नाही, तर नावासाठी, इज्जतीसाठी जपलाय. मैदानासाठी लागणारा खर्च, गाडीचं भाडं, एंट्री फी हे सगळं ते उधार उसनावारी करून करतात.
अरे देवा!
लोकांकडून उचल घेतात, मग बक्षीस मिळालं की त्यांचे पैसे परत करतात. आणि लोक पण मदत करतात. टेम्पोवाले असतील, डॉक्टर असतील, त्यांनी कधी अडवलं नाही असं ते आवर्जून सांगतात. हा त्यांच्यावरचा विश्वास आहे.
आणि त्यांच्या बैलांच्या कर्तृत्वाचा पण परिणाम आहे हा, कारण कर्तृत्व खरंच मोठं आहे.
आणि त्यांची अडचण काय होते माहितीये? त्यांना पेर मिळत नाही लवकर, म्हणजे जोडीदार बैल.
अच्छा, म्हणून मग घरची जोडी पळवावी लागते अनेकदा.
बरोबर. मोठ्या मैदानांबद्दल काय सांगाल? कुठे कुठे जिंकलेत?
अरे बापरे, खूप मैदाने आहेत. एक संबा, तिथे तर 11 लाखांचं बक्षीस होतं.
11 लाख?
हो. मग मनगुत्तीत 5 लाख, देसिंगचं ते ट्रॅक्टर मैदान, अशी कितीतरी, अंदाजे 60-70 मोठी मैदानं नक्कीच खेळली असतील. अशा मोठ्या मैदानांमध्ये त्यांनी भाग घेतलाय. भले मोठे नंबर नसतील, पण तिथे उतरणं हेच महत्वाचं. आणि लहान मोठी बक्षिसं तर कितीतरी जिंकली आहेत.
अगदी. आणि त्यांची गाडी चालवणारे गाडीवान पण मोठे आहेत. राव दादा, संतू दादा, बंडा दादा, अनेक मोठ्या नावांनी त्यांची गाडी हाकली आहे. एवढंच नाही तर नकऱ्या आणि आभूषासोबत बाहेरचे बैल पण जोडीला, म्हणजे पैऱ्यात पळाले आहेत.
बाळूदादांचा चिमण्या, भुजंगचा नाग्या, टोपकर बैजा, जयसिंग आमगर यांचा फुल्या, यातून त्यांची क्वालिटी कळते.
पण आता काही आव्हानं पण आहेत ना? जसं की आधी शर्यतीचं अंतर जास्त असायचं, आता कमी झालंय. त्याचा काही परिणाम होतोय का?
हो, उत्तमदादा सांगतायत की अंतर कमी झालंय. म्हणजे आधी 4 किलोमीटर असायचं रान, आता 2-2.5 किलोमीटर झालंय. त्याचा थोडा परिणाम जाणवतो.
आणि आभूषाला जोडीदार बैल मिळायला पण अडचण येते असं काहीतरी.
हो, आभूषाला योग्य पेर मिळण्यात अडचण येते असं ते म्हणतात. आता यामागे त्यांची आर्थिक परिस्थिती आहे की अजून काय, ते स्पष्ट नाही होत. पण यामुळेच बहुतेक वेळा ही जोडी नकऱ्या आणि आभूषा एकत्र धावताना दिसते.
तर सगळं ऐकल्यावर असं वाटतं की नकऱ्या आणि आभूषा हे फक्त शर्यतीत धावणारे बैल नाहीत.
नाहीच.
ते हक्के कुटुंबाच्या तीन पिढ्यांच्या परंपरेचं प्रतीक आहेत, त्यांच्या निष्ठेचं, त्यांच्या वेडाचं प्रतीक आहेत. आणि विशेषतः नकऱ्याचं फक्त मक्याच्या पिठावर धावणं हे कुठेतरी बैलगाडा शर्यतीमध्ये जो खर्च वाढलाय, जे व्यावसायिकीकरण आलंय, त्यावर नकळतपणे एक टिप्पणी आहे असं वाटतं.
अगदी बरोबर बोललात. त्यांनी नाव कमावलं, मैदानं गाजवली, पण त्यासाठी काय काय केलं? कर्ज काढलं, उसनवारी केली, हे सगळं बघता एक विचार येतो मनात.
काय?
हक्के कुटुंबाची ही आर्थिक ओढाताण, आभूसाठी साथीदार मिळण्यात येणाऱ्या अडचणी, या सगळ्या पार्श्वभूमीवर बैलगाडा शर्यतीचं जग जे बदलतंय, जिथे खर्च वाढत चाललाय, तिथे हा वारसा, ही आवड टिकवून ठेवण्याचं भविष्य काय असेल? हा खरंच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. ते सांगतात की बहुतेक वेळा ते स्वतःच गाडी चालवतात, म्हणजे इतरांना संधी देत नाहीत फारशी.
हो, त्याची कारणं पण सांगितली आहेत त्यांनी. एक तर
धोका खूप आहे.
ह्या गाड्यांना ब्रेक नसतात नाही का?
अजिबात नाही. बिनब्रेकच्या गाड्या म्हणतात त्याला. आणि दुसरं म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती. ते म्हणतात परिस्थितीमान जमत नाही.
म्हणजे दुसऱ्या गाडीवानाला पैसे देणं परवडत नाही, म्हणून धोका पत्करून स्वतःच. हो, अगदी. धोका पण आणि खर्च पण वाचतो.
त्यांचे प्रवासातले किस्से पण खूप, म्हणजे काय म्हणतात त्याला, बोलके आहेत. तो थार मैदानाचा अनुभव.
हो, तो तर खूपच महत्वाचा क्षण. डिपॉझिट भरायला पैसे नव्हते त्यांच्याकडे.
अच्छा.
ते पण त्यांनी उसने घेतले, म्हणजे उचलून भरले.
बरं. हां.
आणि लोक तर म्हणे हसले त्यांच्यावर.
काय म्हणून?
की हे फक्त देणगी द्यायला आलेत म्हणून. पण काय झालं?
काय?
त्यांच्या बैलांनी कमाल केली, दुसरा आणि पाचवा नंबर काढला.
अरे वा!
तिथेच ते म्हणाले होते की आमच्यासाठी नाव हीच किंमत आहे, प्रतिष्ठा महत्वाची.
खरंय, प्रतिष्ठेला पैशांपेक्षा जास्त मोल दिलं तिथे. पण मग तो कर्नाटकचा किस्सा, मनगुत्तीचा, तो तर अजूनच थरारक होता म्हणे.
हो ना, 5 लाखांचं मैदान होतं ते, मोठं मैदान. तिथे पण दुसरा क्रमांक.
वा!
पण शर्यतीत गाडी पलटी झाली.
अरे बापरे!
मग तरी ते मालक गाडीवर बसूनच राहिले आणि तसंच आले.
हां.
त्याचा व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला होता.
अंगावर काटा येतोय ऐकून.
सुदैवाने मागचा गाडीवान त्यांच्या ओळखीचा, म्हणजे त्यांच्यातलाच होता, म्हणून बरं झालं. मोठी दुखापत टळली.
हम्म.
आता या बैलांबद्दल बोलूया थोडं. नखऱ्या आणि आभूषा स्वभावाला कसे आहे ते?
मालक म्हणतात स्वभाव अगदी एक नंबर, शांत आहेत म्हणे दोन्ही. पण त्यांची खरी खासियत वेगळी आहे.
काय?
त्यांना लांब पल्ल्याचं मैदान लागतं, लांबडं रान पाहिजे असं म्हणतात ते.
अच्छा, का बरं?
कारण ते सुरुवातीला हळू पळतात, एकदम वेग नाही घेत आणि मग थोड्या वेळानं वेग लावतात.
म्हणजे एन्ड्युरन्स जास्त आहे त्यांचा.
अगदी. आणि म्हणूनच दोन गाडीवान लागतात असं ते सांगतात.
हो, एक चालवतो.
आणि दुसरा म्हणजे मागला गाडीवान, तो बैलांच्या सुरक्षिततेसाठी असतो. बाजूला मागे लक्ष ठेवायला, कोण आडवं येतंय का, बैलांना इजा तर होत नाहीये ना, हे सगळं तो बघतो.
म्हणजे खूप विचारपूर्वक नियोजन असतं हे.
एवढी धडपड, हे समर्पण कुठून येतं हे सगळं? काय प्रेरणा आहे? ते शेतकरी कुटुंबातले आहेत, खिल्लार जनावरं पाळतात ते लोक.
जी त्यांच्या ताकदीसाठी ओळखली जातात.
बरोबर. आणि आर्थिक परिस्थिती गरिबीची आहे हे ते स्वतःच सांगतात. म्हणजे डिपॉझिट पण उचलून भरावं लागतं यावरून कल्पना येते.
हो.
त्यामुळे मुख्य प्रेरणा हीच दिसते की स्वतःसाठी आणि गावासाठी, सलगर त्यांचं गाव, नाव कमवायचं आहे.
आणि वडील त्यांचे मार्गदर्शक आहेत यात.
हो, त्यांचे वडीलच. आणि वडिलांचे एक स्वप्न पण आहे जे या सगळ्याशी जोडलेलं आहे.
काय स्वप्न? ज्यामुळे ते बैल विकत नाहीत म्हणे.
हे महत्वाचं आहे. कितीही चांगली किंमत आली तरी बैल विकायचे नाहीत हे त्यांच्या वडिलांचं स्वप्न आहे.
अच्छा.
त्यामुळे पैसे मिळून परिस्थिती सुधारण्याची संधी समोर असतानाही ते फक्त वडिलांच्या स्वप्नासाठी आणि कमावलेल्या नावासाठी बैल विकत नाहीत. घरचीच बैलं आहेत. इतकंच काय, तर त्यांची पुढची पिढी पण तयार होते शर्यतीसाठी. आभूषाचा भाचा आहे म्हणे. आभूषाला खूप मागणी आहे पण ते देत नाहीत.
म्हणजे हा वारसा पुढे चालणार आहे. नवीन लोकांना काय सल्ला देतात ते, जर कोणाला या क्षेत्रात यायचं असेल तर?
सल्ला एकदम प्रॅक्टिकल आहे. बैल घेताना त्याचं शरीर बघावं. दंड जोरात असावा, शरीर जोरात पाहिजे असं ते म्हणतात.
म्हणजे बांधा मजबूत हवा.
हो, पिळदार शरीर हवं धावण्यासाठी. त्यांचं गाव सलगर हे तर खिल्लार बैलांची फॅक्टरी आहे असं ते म्हणतात.
इतकी प्रसिद्धी आहे.
हो.
आणि त्यांची स्वतःची काय इच्छा आहे पुढे? नखऱ्याचं वय पण झालंय आता बरंच.
हो, नखऱ्या आता 13 वर्ष पूर्ण होऊन 14व्या वर्षात आहे. मालकाची इच्छा आहे की त्यांची ही जोडी, विशेषतः आभूषा, एकदम टॉपच्या बैलांसोबत पळावी.
जसं की?
हेलिकॉप्टर, सांगोल्याचा राजा अशी त्यांची महत्वाकांक्षा आहे.
म्हणजे मोठी स्वप्न आहेत अजून.
नक्कीच.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की बैलगाडा शर्यत हे फक्त एक खेळ नाहीये. यामागे प्रचंड कष्ट, आवड, परंपरा जपण्याची धडपड आहे.
हो, आणि आर्थिक आव्हानं पण आहेत, पण त्याही पलीकडे जाऊन माणूस आणि प्राणी यांच्यातलं ते भावनिक नातं, ते खूप महत्वाचं आहे.
बिलकुल. अगदी. आणि शेवटी हा विचार मनात राहतोच की
की एवढी चांगली किंमत मिळून आर्थिक अडचण दूर होत असतानाही फक्त नाव, प्रतिष्ठा आणि वडिलांचं स्वप्न यासाठी ती संधी नाकारणं,
या विशिष्ट सांस्कृतिक परिस्थितीत प्रतिष्ठेला पैशांपेक्षा जास्त महत्त्व का दिलं जात असेल, हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे.
बरोबर. ती सलगर गावची ओळख आहेत. हक्के कुटुंबाच्या तीन पिढ्यांची निष्ठा आहे ती. गरिबीत जपलेला नाद आहे आणि पैशांपेक्षा नावाला जपण्याची जिद्द आहे.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच. एका बाजूला ही प्रचंड ओढाताण, आर्थिक संघर्ष,
आणि दुसऱ्या बाजूला बैलांवरचं ते प्रेम, तो नाद, गावाचं नाव जपण्याची ती तळमळ.
या दोन्ही गोष्टींचा मेळ ते कुटुंब कसं घालत असेल?
बरोबर. म्हणजे परिस्थितीची गरज आणि स्वप्नांचा पाठलाग यातला तो ताण काय सांगून जातो हा संघर्ष, हा विचार करण्यासारखा आहे नक्कीच.